मधुमेहामध्ये रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी खालील सुपरफूड्स नक्की उपयोगी पडू शकतात. सगळ्यात पहिला नंबर लागतो तो म्हणजे दालचिनीचा. आता दालचिनीमध्ये असे काही गुणधर्म आहेत, तुम्हाला माहिती की रक्तातली साखर कमी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तर ते म्हणजे मेथीचे दाणे. आता मेथीचे दाणे जर पाण्यात रात्रभर भिजवले आणि सकाळी उपाशीपोटी जर ते खाल्ले तर साखर नक्की कमी होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे जवस. आता ह्या जवसामध्ये खूप सारे फायबर, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहे की जे रक्तातली साखरेची पातळी नियंत्रित ठेवतात. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, रासबेरी यासारखे जे बेरीज वर्गीय जे फळं आहेत यामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट्स असतात की जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवायला मदत करतात. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे तर ते म्हणजे चिया सीड्स. आता ह्या चिया सीड्समध्ये खूप सारे फायबर्स असतात, त्यामुळे रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात राहायला मदत होते. सहावी महत्त्वाची गोष्ट आहे ग्रीन टी. आता ह्या ग्रीन टीमध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म आहेत की जेणेकरून रक्तातली साखर नियंत्रणात राहू शकते. सातवी महत्त्वाची गोष्ट आहे तर ते म्हणजे पालक. आता पालकामध्ये खूप कमी कॅलरीज असतात, त्याचबरोबर फायबर्स खूप जास्त असतात आणि त्यामध्ये खूप सारे पोषक द्रव्य असतात. पालकाचा ज्यूस जरी घेतला तरी पालकामुळे रक्तातली साखर नियंत्रणात राहते. आठवी महत्त्वाची गोष्ट आहे की नट्स, की ज्याच्यामध्ये बदाम, अक्रोड यासारखे जे काही नट्स आहेत यामध्ये खूप सारे फायबर्स, हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन्स असतात की जेणेकरून रक्तातली साखर नियंत्रणात राहते. या सुपरफूड्सचा नियमितपणे आहारामध्ये जर वापर केला तर रक्तातली साखर नियंत्रित राहायला मदत होते. धन्यवाद.